मनोज जरांगे पाटील यांची शांतता रॅली तपोवनात आली असता या रॅलीतील नागरिकांना खिचडी वाटपाचे आयोजन ॲडव्होकेट एकता खैरे यांच्या वतीने करण्यात आले होते.
सियावर रामचंद्र की, मराठा एकजुटीचा. अरे जय भवानी.
स्वाती जाधव ना? स्वाती ना? अरे, ते जामर लावलाय का काय माहिती, जात नाही.
एक मराठा.
काँग्रेस पक्षातर्फे येत आहे का?
तुमच्या हक्काचं.
रॅलीसाठी आलेल्या
असं काय? अरे, तुमचं आमचं नातं काय? एक मराठा. एक जरांगे पाटील येत आहेत, तोपर्यंत त्यांना एक मानाचा मुजरा करू आपण. हा, दोन ओळीमध्ये. अरे, महाराष्ट्राच्या मानकऱ्या घे.
यावेळी ॲडव्होकेट एकता खैरे, ॲडव्होकेट स्वप्ना राऊत, रोहिणी उखाडे, स्वाती कदम, सरस्वती खुर्दळ, स्वातीताई जाधव, सोनिया होळकर, शोभा सोनवणे, अनिता गोरळे, रागिनी आहेर, रेखा जाधव, पुष्पा जगताप, संगीता सूर्यवंशी, ज्योती दाभाडे, राखी मोरे, मनीषा पाटील, सविता जगताप, माजी नगरसेवक विनायक खैरे, राजाभाऊ जाधव, वैभव खैरे यांच्यासह मराठा महासंघाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज ही जी शांतता रॅली आहे, त्या प्रसंगी आपल्यातर्फे सगळ्यांना खिचडी वाटप ठेवण्यात आलं आहे आणि मराठा समाज हा खूप मोठ्या संख्येने आज इथे जमा झाला आहे. एक आपल्या समाजासाठी मराठ्याने जागृत व्हावं व सगळे इथे जनजागृती होत आहे, हे बघून खूप आनंद होत आहे व असाच आम्हाला सेवेचा याच्या पुढेही आमच्याकडनं सेवा घडो.
मराठा समाजाची आरक्षण जनजागृती शांती मोर्चा निघत आहे. जरांगे पाटील आज त्याच्यासाठी सिन्नरवरून निघालेले आहे. आम्ही सर्व इथं मोठ्या संख्येने इथे तपोवन रोडला सर्व हजर आहोत त्यांना सपोर्ट करण्यासाठी. त्यांची रॅली ही सक्सेस होण्यासाठी सर्वजण मराठा बांधव प्रयत्न करत आहेत.
आमच्या एकताताई खैरे मराठा महासंघाच्या जिल्हा संघटक आहे आणि आज सकाळपासून जवळजवळ काहीतरी 1100-1200 किलोचा खिचडी इथं सकाळपासून वाटप चालू आहे. विनायक भाऊ खैरे इथं जातीने उपस्थित आहे. खऱ्या अर्थाने आम्हाला आनंद वाटतो का समाजाच्या कामाला ही मंडळी कायम अग्रेसर आहे आणि मी आता 11 महिन्यापासून आंदोलन करतोय. प्रत्येक कार्यक्रमात त्यांना फक्त जबाबदारी दिली की शब्द पडून देत नाही ही मंडळी. अशा प्रकारचं चांगलं काम त्यांच्या माध्यमातून घडत आहे, त्याच्यामुळं त्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.